जलंब व परिसरातील नागरिकांची पाण्यासाठी वणवण भटकंती. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतरही नगरपालिकेने पाण्याचे टँकर भरणे केले बंद. शेगाव तालुक्यातील जलंब, चिंचोली, कनारखेड, गायगाव बुजुर्ग, गायगाव खुर्द आदी गावचे गावकरी पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेशानंतरही शेगाव नगरपालिकेने पाण्याचे टँकर भरण्यास मना केले. वास्तविक पाहिले तर शेगाव शहराला वारी हनुमान येथून पाणी पुरवठा केला जात आहे. दररोज शेगाव शहरात 3-3 तास पाणी पुरवठा केला जात आहे. शेगाव नगरपालिकेने 24 फेब्रुवारी 2019 पासून शेगाव येथून टँकर भरण्यास बंद केले आहे, ज्या कारणामुळे सदरच्या गावात पिण्याच्या पाण्यासाठी बोंबाबोंब माजली आणि गावकरी पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. शेगाव नगरपालिकेची नगराध्यक्षा शकुंतलाताई बुच यांनी 27 फेब्रुवारी 2019 रोजी जिल्हाधिकारी यांना एक पत्र देऊन शहराच्या पाणी पुरवठ्याची सविस्तर माहिती देऊन टँकर भरणे बंद केले, ज्यामुळे जलंब, चिंचोली, कनारखेड, गायगाव बुजुर्ग, गायगाव खुर्द आदी गावांचे गावकरी पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकून फिरून दुरून पाणी आणून आपली तहान बुजवत आहेत. जलंब येथे लोड शेडिंग सुरू आहे. गावात सोमवार, मंगळवार आणि बुधवार या 3 दिवसांमधून विद्युत पुरवठा सुरू असते. अशाच प्रकारे जलंब येथे बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी रात्री विद्युत पुरवठा सुरू असते. लोड शेडिंगमुळे गावात पाणी पुरवठा कामात अडचणी निर्माण होत आहेत, कारण ग्रामपंचायतच्या विहिरीतून पंपिंग करून गावात पाणी पुरवठा केला जात आहे, परंतु लोड शेडिंगमुळे पाणी पुरवठा वेळेनिहाय होत नाही. जलमची लोकसंख्या जवळपास 12,000 आहे आणि गावात 9 मे पासून टँकरने पाणी पुरवठा बंद आहे. ग्रामवासियांच्या पाणी टंचाई लक्षात घेऊन माजी सरपंच बबलू देशमुख यांनी 2 मार्च 2019ला जलंब येथून 10 किलोमीटर अंतरावर स्थित कटोरा गाव शिवारातील विठ्ठल ताठे, राजीव पाटील आणि अन्य शेतकऱ्यांच्या शेतामधून एक टँकर पाणी भरून आणले व जलंब ग्रामपंचायतच्या विहिरीत पाणी टाकले. परंतु लोडशेडिंगमुळे गावकऱ्यांनी शेगाव येथून 1700 प्रतिदिन भाड्याने 14 हॉर्स पॉवरचा जनरेटर आणून ग्रामवासियांना पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था करून ग्रामवासियांची तहान विझवण्याचा काम करण्यात आले आहे, अशी माहिती माजी सरपंच बबलू देशमुख यांनी दिली. बबलू देशमुख यांनी सांगितले की एका आठवड्यात जर कायमस्वरूपी पाणी टंचाई निवारणार्थ करण्यात आले नाही तर गावकरी येत्या निवडणुकीवर बहिष्कार टाकतील, असा इशाराही माजी सरपंच बबलू देशमुख यांनी दिला.
आमदार साहेबांच्या आशीर्वादाने आणि कलेक्टर साहेबांच्या आदेशाने गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा नगर परिषदमधून चालू झाला होता. पण काही दिवसानंतर प्रगट दिन, गजानन महाराजांचा प्रगट दिन असल्यामुळे नगर परिषदेने आम्हाला असे सांगितले की 4 दिवस तुम्ही पाणी पुरवठा बंद ठेवा, त्यानंतर आपण सुरळीत टँकर चालू देऊ. त्यानंतर आम्ही नगर परिषदेच्या वालवर गेले असता त्यांनी आमचे टँकर वापस पाठवले आणि त्याच्यानंतर आम्ही पूर्ण पाणी पाठपुरावा केला. तहसीलदार मॅडमना फोन लावला, SDO साहेबांना फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांनी सांगितले की बाबा ते पाणी देत नाहीत. त्यांच्यामुळे आम्ही कलेक्टर मॅडमकडे गेलो. कलेक्टर मॅडमने त्यांचा 27 तारखेला आदेश काढला की अहवाल प्राप्त होईपर्यंत तुम्ही पाणी त्यांना द्या, पण तरी पण नगरसेवकवाले पाणी देऊन नाही राहिले. त्याच्यामुळे गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे आणि नाईलाज असतो आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय, पुढचा पर्याय नाही किंवा आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
हे एक महिना झाले, आमच्या जलंब गावामध्ये अशी भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. तरी बी आमच्या गावासाठी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डांगे मॅडम यांनी एक आदेश काढून नगर परिषदला तसा अहवाल दिला की जलमगावात पाणी टंचाई असल्यामुळे तुम्ही आपल्या शेगाव नगर परिषदच्या जलकुंभापूर यांना पाणी देण्यात यावे. आणि मॅडमचे आदेश पारित झाल्यानंतर आम्हाला 10 ते 15 दिवस आम्हाला पाणीसुद्धा मिळालं. पण नगर परिषदने आम्हाला सांगितलं की बा गजानन महाराजांचं प्रगट दिन असल्यामुळे तुम्ही 4 दिवस येऊ नका. आम्ही त्या भावना समजू शकलो की लाखो भाविक शेगावला येत असतात, त्यामुळे आपलं योग्य वाटत नाही तिथं जाणं. नंतर सर्व निपटलं, प्रगती निपटल्यानंतर आम्ही तिथं गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला शेगावलाच पाणीपुरवठा होत नाही. वास्तविक पाहता शेगावमध्ये 4-4 तास नळ चालतात, एवढा साठा उपलब्ध असतानासुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, तर आम्ही करावं काय? आज रोजी अशी परिस्थिती आहे गावामध्ये. आम्ही आज भास्तन या शिवारामधून लोकांच्या बोरवरून आम्ही पाणी आणत आहोत. तरी माझी हात जोडून अशी विनंती आहे, लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी आमच्या गावाचा विचार करावा व आम्हाला पाणीसाठा उपलब्ध करून द्यावा, हीच आमची हात जोडून विनंती आहे. अन्यथा आम्हाला घागर मोर्चे, उपोषण, आत्मदहन इथपर्यंतही आम्ही जाऊ शकतो. आणि एवढं झाल्यानंतरही आमची मागणी पूर्ण झाल्यास आम्ही सर्व गावकरी मतदानावर बहिष्कारसुद्धा करू शकतो.